नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक लोकगीत घेऊन आलेलो आहे. ते लोकगीत आपल्याला नक्की आवडेल अशी मला आशा आहे आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी तुमच्यासमोर गीत सादर करतोय. अग अग पोरी तुझं वय झालं नारी, अग अग पोरी तुझं वय झालं नारी, तुझे चाळे लय भारी, तुझे चाळे लय भारी. तुला बघून देतो कारभारी, तुला बघून देतो कारभारी, तुला बघून देतो कारभारी, तुला बघून देतो कारभारी. उठता बसता मोबाईल हातात धरी, एअरफोन वायर कानाच्या मधी. उठता बसता मोबाईल हातात धरी, एअरफोन वायर कानाच्या मधी. हिचं लक्ष लागेना घरी, हिचं लक्ष लागेना घरी. तुला बघून देतो कारभारी, तुला बघून देतो कारभारी, तुला बघून देतो कारभारी, तुला बघून देतो कारभारी. धन्यवाद.